Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा असा आउटफिट आहे जो प्रत्येक स्त्रियांवर खुलून दिसतो, पण आपल्या साडीतील ब्लाऊज हे आपल्या साडीतील लुक ठरवत असतो. जर आपण एखाद्या सिंपल साडीवर स्टायलिश आणि ट्रेंडी ब्लाऊज घातला तर आपली सिंपल साडी ही स्टायलिश आणि ट्रेंडी दिसते. त्यामुळे साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी फक्त साडीच नाही तर ब्लाऊजही तितकेच इम्पॉर्टंट असते. सध्या साड्यांवर कोणते ब्लाऊज घालण्याची फॅशन सुरू आहे याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. फॅन्सी, ट्रेंडी, स्टायलिश लुकसाठी सध्या अशा प्रकारचे जॉर्जेटचे डिझायनर ब्लाऊज घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. हे ब्लाऊज ब्युटिफुल गोटापट्टी वर्कमध्ये पाहायला मिळतात. प्लेन साडीवर तसेच नाजूक प्रिंट वर्क असलेल्या साडीवर असे ब्लाऊज तुम्ही पेअर करू शकता. खूपच फॅशनेबल आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. साडीवर रिच हेवी लुक देण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या साडीवर तुम्ही असे डिझायनर सिल्कचे ब्लाऊज वापरू शकता. सध्या अशा ब्लाऊजची खूपच फॅशन सुरू आहे. फॅन्सी लॉंग स्लीव्ज आणि डिझायनर डीपनेकमध्ये हे ब्लाऊज अप्रतिम आणि सुरेख दिसतात. कोणत्याही ऑकेजनमध्ये साडीतील लुक इन्हान्स करण्यासाठी तुम्ही लग्न समारंभात, कार्यक्रमात, फंक्शन्समध्ये काठपदर, डिझायनर, प्लेन साडीवर असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. सर्व साड्यांवर मॅच होतील असे कलर यामध्ये अवेलेबल आहेत. या ब्लाउजेसमध्ये golden, green, red, pink, blue, black असे सर्वच कलर हे कॉन्ट्रास्ट मॅच करून प्रत्येक साडीवर आपल्याला वापरता येतात. तसेच तुमच्या जुन्या काठपदर साड्यांवरील ब्लाऊज खराब झाला असेल तर असे ब्लाऊज त्या साड्यांवर घालून तुम्ही त्या साड्यांना न्यू लुक देऊ शकता. एकच ब्लाऊजचाही सध्या खूपच ट्रेंड सुरू आहे. यामध्ये असे फॅन्सी बो डिझाईनचे पॅटर्न तसेच सिंपल पॅटर्नही खूपच आकर्षक वाटतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर साडीवर असे ब्लाऊज घालणे खूपच सोयीस्कर ठरते आणि दिसायलाही असे ब्लाऊज खूपच स्मार्ट आणि क्लासी दिसतात. या ब्लाउजेसमध्ये जवळजवळ सर्वच कलर अवेलेबल आहेत, त्यामुळे असे ब्लाऊज तुम्ही तुमच्या साडीच्या रंगानुसार निवडू शकता किंवा साडीवर मिक्स मॅच होतील असे कलर्सचे ब्लाऊज तुम्ही यामध्ये निवडू शकता. डेली वेअरसाठी असे ब्लाऊज खूपच कम्फर्टेबल असतात आणि हे ब्लाऊज कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने ऑफिस यूजसाठी देखील असे ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. डेली वेअरसाठी, ऑफिस यूजसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी असे ब्लाऊज खूपच कम्फर्टेबल असतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कुर्तीचे काही प्रकार पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर नक्की चॅनलवर पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.